तर आज प्रचाराचा पाच वाजता शेवट होतोय म्हणाय काय हरकत नाही, पण अतिशय समाधान आहे. या ठिकाणी प्रत्येक गल्ली बोळापर्यंत आपण जाण्यामध्ये यशस्वी झालो. दहा वर्ष तर जातोयच, पण या प्रचाराच्या जे काय अवधी होता त्यामध्ये आणि ज्या त्या ठिकाणी जाईल तसं जिथं आज उंब्रजमध्ये जल्लोषात स्वागत होतंय, मग उन्हाचं जाऊ दे, संध्याकाळी जाऊ दे, कधी जरी गेलं तर या ठिकाणी लोक अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी स्वागत करत होते. त्यामुळं आपल्याला खात्री आहे की हे इलेक्शन जनतेनं हातामध्ये घेतलेलं आहे आणि ज्यावेळेला जनता हातामध्ये इलेक्शन घेते त्यावेळेला फक्त लीड मोजायचं बाकी असते. पण तरी सुद्धा आपण सगळ्यांनी परवा दिवशी आपलं मतदान संपेपर्यंत प्रत्येकानं अलर्ट राहणं ही सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कारण आता नवीन नवीन चालू झालं, मला रात्री समजलं अतीतमध्ये तर पंधरा वर्षात कधी त्यांना गोसावी समाज आहे त्यांना गायरांची जागा देतो म्हणून सांगितलं काल मिटिंग घेऊन. तुम्हाला इथं ती टोळेवाडी भैरेवाडी दोन हजार अठरा एकोणीस मध्ये गाव घसरलं, त्यांचं अजून काय करता आलं नाही, तीच आता मीच लास्ट आता आणलं ह्या अडीच वर्षामध्ये सहा सात महिन्यात. तुम्ही इतक्या दिवस आमदार आहे, त्यांना देता येत नाही, तुम्ही आता गोसावी समाजाला ह्याला गायरान कधी देणार आहे? हे अशा पद्धतीचं चालू झालंय जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी. म्हणजे अशा पद्धतीचं आपल्याला सुद्धा लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. आज उंब्रजच्या शहराच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर या ठिकाणी सेगमेंटल पूल हे आपल्या सगळ्यांचीच एक प्रायोरिटी आहे. आमदार झालं की पहिलं उंब्रजचं जे सेगमेंटल पूल आहे त्याच्यासाठी आपल्याला ताकदीनं या ठिकाणी काम करायचं आहे. आणि तो आणि तुमच्या सगळ्या नेत्यांची जर संमती असेल आहे ना, तर नगरपंचायत या ठिकाणी आपण कसल्याही परिस्थितीत तुम्हाला आणून देणार. आणि जे काय आता आपण कोरेगाव वगैरे बघतो चारशे कोटी पाचशे कोटी त्या पद्धतीचा निधी आणून येणाऱ्या पाच वर्षात संपूर्ण उंब्रज आपल्याला एक रोल मॉडेल सिटी टाईप या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के करायचे आहे. आणि नगरपंचायत झाल्यावर निधी आणणं हे काय फार अवघड नाही गोष्ट. त्या ठिकाणी निधी आणणं फार सोपा असतो विषय. आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही जागेचा विषय आहे आता त्या त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला मी एक सांगतो, आपल्याला त्या कशा पद्धतीनं आपल्याकडे घेता येतील त्यासाठी सुद्धा ज्या काही प्रोव्हिजन्स असतील त्यामध्ये समजा व्यापाऱ्यांचे व्यापार गाळे पडलेले आहेत ते सुद्धा आपल्याला कशा पद्धतीनं भलं नगरपालिकेच्या मा, मा, आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून भलं त्या संस्थेला जागा घेऊन ते त्यांना देता येतात का, हे जे काय असे विषय आहेत, आता पुतळ्याचा विषय आहे त्यासाठी लागणारा समजा निधी अजून काय शासकीय आपल्याला लागणार आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला शंभर टक्के प्रयत्न करायचे. तसंच अप्पर तहसीलची तर फाईल शेवटच्या सहीला आहे. मागं जयवंतरावनी वगैरे सहकार्य त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा केला होता, मधल्या काळात सरकार गेलं, नाहीतर नगरपंचायत ते दोन्ही विषय ॲट अ टाइम मार्गी लागले असते. तो एक विषय आपल्याला या ठिकाणी उंब्रजच्या बाबतीत ताकदीनं या ठिकाणी मार्गी लावून जे यांना पंचवीस वर्षात जमलं नाही ते आपलं पाच वर्षाच्या आत सगळं करायचं आपलं या ठिकाणी इरादा आहे. आणि त्यासाठी संपूर्ण उंब्रजकर या ठिकाणी ताकदीनं पाठीशी आहेत. आमच्या लाडक्या बहिणी तर शंभर टक्के आमच्या पाठीशी आहेत, तरुण मुलं पाठीशी आहेत. काल या ठिकाणी जी सभा झाली त्यामधला मी उत्साह बघितला, मला वाटत नाही इथं कोण शिल्लक होतं, तरुण मुलं किंवा आमच्या भगिनी सगळी त्या ठिकाणी अतिशय ताकदीनं या प्रचारामध्ये आजपर्यंत सह सहभागी झाले. परंतु.